जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात जी काही अपडेट असेल तर ती आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत देत असतो. तर सध्या महत्त्वाचा या ठिकाणी एक प्रश्न होता, जे काही विशेष शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने कला शिक्षक असेल, क्रीडा शिक्षक असेल, कार्यानुभव संगणक शिक्षक असेल, तर ह्यांची नेमकी वेकेन्सी जी आहे तर ती ह्या ठिकाणी बघा येणार आहे किंवा नाही, हा बऱ्याचसा जे काही ह्या ठिकाणी पात्रताधारक उमेदवार आहे तर त्यांचा प्रश्न होता. तर त्या अनुषंगाने बघा महत्त्वाचा या ठिकाणी पाठपुरावा देखील सुरू झालेला आहे. जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी सध्या बघा या ठिकाणी पवित्र पोर्टल मार्फत कशा पद्धतीने इथं येऊ शकते. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कला, क्रीडा, संगीत आणि संगणक कार्यानुभव शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची जी काही अपडेट आहे सध्याची तर ती आपण ह्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही 150 विद्यार्थ्यांमागं एक जे काही कला शिक्षक व संगीत शिक्षकाची जी मागणी आहे तर ती मागणी सध्या या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. कारण जे काही संच मान्यतेचा जो काही GR आहे त्या GRमध्ये पटसंख्येचा जो निकष आहे तर तो निकष देखील आपण बघणार आहोत. नेमकं त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, किती विद्यार्थ्यांमागे किती सध्या बघा त्या ठिकाणी शिक्षकांची पदं मंजूर होतात आणि कशा पद्धतीने, तर ते देखील आपण बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची न्यूज देखील सध्या बघा ह्या ठिकाणी आलेली होती. त्याच्यामध्ये आता 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक असणार अशा पद्धतीची राज्य सरकारचा या ठिकाणी बघा फतवा, नोकऱ्यांवर गडांतर, कला विषयाची प्रगती खुंटणार अशा पद्धतीची जी काही ह्या ठिकाणी न्यूज आहे तर ती न्यूज इथं आलेली होती. ह्याच्यामध्ये सविस्तर बघा काय म्हटलेलं आहे, ही न्यूज लोकमत न्यूज नेटवर्कच्या वतीने इथं आलेली आहे. त्याच्यामध्ये शाळा तिथे कला शिक्षक असे समीकरण असताना राज्य सरकारच्या कला शिक्षण मंडळाने आता 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक असा नवा फतवा काढला आहे. याचा फटका राज्यातील 7325 कला शिक्षकांना बसणार आहे. एकीकडे शाळांमधून विद्यार्थ्यांची संख्या कमी होत असताना 500 विद्यार्थी नसलेल्या शाळेतील कला शिक्षकांच्या नोकरीवर यामुळे गडांतर येणार आहे. राज्य सरकारमार्फत नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवले जात आहे. त्यात सृजनशीलतेचा म्हणजेच कला शिक्षणाचा आग्रह धरणारे धोरण असतानाही त्यांच्या विपरीत निर्णय घेतला जात आहे. चित्रकला, हस्तकला आणि दृश्यकला हे विषय विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेचा या ठिकाणी विकास घडवतात. यासाठी वैयक्तिक मार्गदर्शनाची आवश्यकता असताना 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक असा जो काही शासन निर्णय आहे, म्हणजे या ठिकाणी राज्य सरकारने जो नवीन फतवा काढला आहे त्यामुळे कला शिक्षकांच्या नोकऱ्यांवर गडांतर येणार आहे. याच्यामध्ये 500 विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक असा अनावश्यक भार देऊन कला शिक्षक नसणाऱ्या शिक्षकाकडून गुणवत्तापूर्ण अध्यापनाची अपेक्षा केली जाणार आहे. परिणामी विद्यार्थ्यांची कला विषयातील प्रगती खुंटणार आहे. त्यासाठी इतर विषयाप्रमाणेच कला शिक्षणालाही योग्य प्रमाणात शिक्षक या ठिकाणी असणे आवश्यक आहे.
जसं विज्ञान गणितासाठी जसे शिक्षक मानक असते तसेच कला शिक्षकासाठी देखील ह्या ठिकाणी प्रमाण जसे 150 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक जो असेल तर तो कला व संगीत शिक्षक असावेत अशी जी मागणी आहे तर ती मागणी कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघाने ह्या ठिकाणी बघा केलेली आहे. म्हणजे इथे जो काही शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयामध्ये 500 विद्यार्थ्यांपासून त्या ठिकाणी पटसंख्येची जी सुरुवात आहे तर त्याच्यामागे बघा 500 विद्यार्थी संदर्भात पुढे जी काही पटसंख्या असेल तिथून एक एक शिक्षकांची जी पदं आहे तर ती मंजूर त्या ठिकाणी होणार आहे. आता त्या अनुषंगाने हे जे काही संपूर्ण बघा इथं मागणी जी आहे तर ती मागणी इथं 500 विद्यार्थ्यांमागे न होता ह्या ठिकाणी फक्त 150 विद्यार्थ्यांमागे एक कला आणि एक जो काही संगीत शिक्षक असावे असं जो काही सध्या बघा इथं मागणी जी आहे तर ती कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघाने या ठिकाणी केलेली आहे. अजून इथं बघा सविस्तर पुढे तुम्हाला सांगतो की इथं बघा शिक्षणाचा दर्जा वाढवण्याऐवजी घटवणारा हा निर्णय आहे. राज्य शासनाच्या शिक्षण विभागाकडून प्रत्येक 500 विद्यार्थ्यांमागे एकच कला शिक्षक ठेवण्याची अट संपूर्णपणे शिक्षणाच्या गुणवत्ता वाढीसाठी विरोधी असून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासावर विपरीत परिणाम करणारी आहे असं या ठिकाणी जे काही संजय सुतार सर आहे, कार्याध्यक्ष कोल्हापूर जिल्हा कला अध्यापक संघ, त्यांचं स्टेटमेंट इथं आलेलं आहे. तसंच बघा इथं विद्यार्थ्यांचे हक्क, संधी, आर्थिक अडचणी लक्षात घेता शासन व कला शिक्षण मंडळाने या निर्णयाचा फेरविचार करावा असं देखील इथं बघा या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा कला या ठिकाणी अध्यापक संघाचे जे काही सदस्य आहेत तर त्यांचं देखील इथं एक स्टेटमेंट आलेलं आहे. तसंच पुढे या ठिकाणी जो काही GR मध्ये या ठिकाणी विशेष शिक्षकांच्या अनुषंगाने जे पटसंख्या म्हणजे किती लागणार आणि किती पटावरती या ठिकाणी विशेष शिक्षकांची पदं मंजूर होणार तर ते स्टेटमेंट देखील इथं बघा सध्या आहे. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की पहिली ते दहावीची जर शाळा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 251 ते 500 दरम्यान ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या असेल तर ह्या ठिकाणी क्रीडा शिक्षक एक पद मंजूर होणार. त्यानंतर ह्या ठिकाणी दुसरी जी आहे तर ती 501 ते 750 एवढी जी या ठिकाणी पटसंख्या असेल त्या ठिकाणी एक जे पद आहे तर ते क्रीडा शिक्षक, दुसरं पद जे आहे ते कला शिक्षक किंवा संगीत शिक्षक आणि तिसरं पद जे आहे ते कार्यानुभव ICT असे 3 पदं. म्हणजे इथं जी पटसंख्या आहे तर ती 501 ते ह्या ठिकाणी जवळपास 750 एवढी जर पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी 3 पदं म्हणजे या ठिकाणी क्रीडा असेल, कला संगीत असेल, कार्यानुभव ICT अशी जी पदं असेल तर ही पदं सध्या बघा मंजूर होणार. आता बहुतेक जर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विचार केला तर पटसंख्या जी आहे तर ती पटसंख्या सध्या बघा आपल्याला कमी जास्त प्रमाणात पाहायला मिळते. म्हणजे अशी जर पटसंख्या असली तर इथं जी काही पदं असेल तर ती पदं कमी प्रमाणात सध्या बघा इथं मंजूर होऊ शकतात. जर शाळेची पटसंख्या कमी राहिली तर तिथं पदं देखील कमी सध्या बघा तिथं निर्माण होऊ शकतात. आता ह्याच्यामध्ये सध्या जी काही 500च्या जो काही इथं क्रायटेरिया आहे 500 ते 750 हा असा न होता त्या ठिकाणी फक्त इथं सांगितल्याप्रमाणे 150 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक तरी ह्या ठिकाणी बघा असावा असं जी काही मागणी आहे तर ती मागणी ह्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून कला शिक्षकांना देखील या ठिकाणी जास्तीत जास्त संधी इथं मिळू शकते. तसंच बघा आता ह्या जे काही वेकेन्सी आहे तर ह्या वेकेन्सी नेमक्या पवित्र पोर्टलला सध्या बघा येणार आहे किंवा नाही, त्या अनुषंगाने इथं एक महत्त्वाचं एक स्टेटमेंट देखील इथं देण्यात आले. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की शारीरिक शिक्षण या विषयासाठी शिक्षण नियुक्त करताना पूर्णवेळ शिक्षकांच्या किमान 50% शारीरिक शिक्षण या विषयाचा कार्यभार राहील व नियुक्त होणाऱ्या शिक्षकास उर्वरित कार्यभार त्यांच्या पद स्तरावरील अध्यापनाच्या विषयावर राहील. कार्यभार गणना करताना शाळेतील 6वी पासून पूर्ण या ठिकाणी सर्व इयत्ता विचारात घेण्यात येतील. नियुक्ती करण्यात येणारा शिक्षक 9वी 10वी या गटासाठी त्या ठिकाणी असणार आहे. तसंच इथं हा एक पॉईंट देण्यात आला आहे 5.2. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक इत्यादी विषयाची नियुक्तीसाठी त्या त्या विषयाचा पूर्णवेळ कार्यभार ह्या ठिकाणी देण्यात येईल. तसेच सदर पदावर नियुक्ती करता येईल. कार्यभार गणना करताना शाळेतील 6वी पासूनच्या सर्व इयत्ता विचारात घेण्यात येतील व नियुक्ती करण्यात येणारा जो काही शिक्षक 6 ते 8वी या गटातील असेल, बरोबर, म्हणजे 6वी ते 8वी या गटासाठी बघा इथं निवड त्या ठिकाणी होणार आहे. तसंच इथं पुढे अजून म्हटलेलं आहे की जे सध्या उपरोक्त तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे ज्या शाळांना कार्यभार अभावी विशेष शिक्षक मंजूर होणार नाही अशा शाळेमध्ये नजीकच्या शाळेतील विशेष शिक्षक मॅपिंग करून उपलब्ध करून देण्यात येतील असं देखील इथं म्हटलेलं आहे. तसंच बघा जिल्हा परिषद शाळेसाठी विशेष शिक्षकांच्या अनुषंगाने गट स्तरावर 2 जे काही शिक्षक, केंद्र स्तरावर एक क्रीडा शिक्षक उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे जे काही CWSN आहे चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्सनुसार, तर त्या ठिकाणी एक क्रीडा आणि एक जो आहे तर तो सध्या बघा असे 2 शिक्षक त्या ठिकाणी अवेलेबल करून देणार आहे. आणि ही जी संपूर्ण पदं जी आहे तर ती सध्या बघा या ठिकाणी विशेष शिक्षकांची पदे राज्याच्या एकूण पायाभूत पदाच्या मर्यादेत मंजूर केली जाणार आहे असं देखील इथं एक स्टेटमेंट सध्या GR मध्ये आलेलं आहे. तर हे एक महत्त्वाचं जे काही कला शिक्षकांसंदर्भात बघा महत्त्वाची ही अपडेट होती, म्हणजे त्यांची जी काही पदं आहे तर ती पदं इथे येणार आहे. मात्र ती संख्या जी असेल पदांची तर ती संख्या ह्या ठिकाणी ह्या GR नुसार जो काही नवीन संच मान्यतेचा GR आहे तर त्याच्यानुसार पटसंख्या अशा पद्धतीने जर राहिली तर इथं बघा जास्तीत जास्त पदं इथं येऊ शकतात. तरी देखील जास्त पदं येण्यासाठी जे काही पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा देखील इथं सध्या सुरू झालेला आहे. आता ह्याच्यावरती पुढील जी काही अपडेट असेल ती अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यात येईल. तर महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ह्या संदर्भात काही तुमच्या कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर महत्त्वाचा अपडेट होती, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.